सोडवून देऊ. आता एक विषय महत्वाचा राहिला साहेब, तो म्हणजे टावर. हे सर्व पब्लिक टावरच्या संबंधित उत्सुक आहे, म्हणजे टावर नाही पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि हे लोक नेहमी आम्हाला वचन सांगते साहेब, 3 महिने ठराव, मला बीडीओ साहेब सांगित होते तर 3 महिने एक वेळा केलेला ठराव बदलवता येत नाही. अरे म्हणलं आमसभा आहे भाऊ, आमसभेत तर बदलावा. म्हणून साहेब तुमच्यापर्यंत धाव घ्यायला लागली. जर
सुरुवातीलाच आपण तसे निर्देश दिलेले आहे, जी परवानगी दिलेली आहे ते नियमानुसार वगैरे ते काय रिव्ह्यू किंवा काही कुठली प्रोसेस असेल ते फॉलो करणार आहेत.
त्या टॉवरच्या अनुषंगाने साहेब यांनी मासिक सभेत ठराव घेतलेला होता आणि एक मिनिट थांबा ना, जे माझ्याकडे माहिती आली ती सांगतो. मासिक सभेत ठराव घेतला यांनी आणि तो निर्गमित केला. त्याच्यानंतर सरपंच सचिवाने एक पत्र देऊन तो रद्द करण्यात येत आहे असं सुद्धा पत्र काढलं, त्याची कॉपी माझ्याकडे आली. आता त्याच्यानंतर यांचे परत तक्रारी सुरू झाल्या. त्या अनुषंगाने विशेष ग्रामसभा घेण्याबाबत एक पत्र प्राप्त झालं आणि ते विशेष ग्रामसभा तात्काळ घेण्याचे मी पत्र सुद्धा सरपंच सचिवांना दिलेलं आहे. त्या अनुषंगाने एक विशेष ग्रामसभा थोडस दूर घ्या त्याला, विशेष ग्रामसभा एक आयोजित करा सरपंच महोदय आणि त्याच्यामध्ये तो निर्णय घेऊन घ्या.
हॅलो,
तो जर समजा लोकांचा विरोध असेल तर विरोधाच्या बाजूने जो निर्णय होईल त्या ग्रामसभेत तो निर्णय मान्य राहील.
नाही साहेब,
शांत बसा सगळेजण. विशेष ग्रामसभेची प्रोव्हिजन असते, असं कधीही आपण ते घेऊ शकत नाहीये. त्या अनुषंगाने आता निर्णय होऊ शकत नाहीये. जी प्रोसेस आहे त्याप्रमाणे ते बीडीओ साहेब करतील.
नाही साहेब, विषय असा आहे, जेव्हा ग्रामसभा झाली त्यावेळेस सर्वानुमते असं सर्वांनी सुचवलं की इथं टावर नको आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही बोललो. आता एवढ्या मोठ्या सभेत तर मी एकटाच बोललो साहेब. यांनी स्पष्ट लिहिलं आहे सचिवांनी का तिथं फक्त 1-2 लोक होते. सभेत कमीत कमी 158 नंबर कोणाचा सही केली, यानं 158 नंबरवर सही केली साहेब. आणि सचिव मध्ये दोन लोक होते. आता तुम्ही सांगा साहेब, बोलणार 158 बोलणार होते का? आणि मग हेतू पुरस्पर 1-2 लोक होते आणि इथला ठराव खोटा लिहून दिला साहेब. यांच्याजवळ व्हिडिओ होता, यांनी व्हिडिओ, आम्ही म्हणलं आम्ही व्हिडिओ करतो बा, नाही तुम्ही काही करायचं नाही म्हणजे एक प्रत तुम्हाला देऊ साहेब. ऐकून घ्या साहेब, म्हणलं प्रत अजून तर मिळाली नाही, पण ठराव इतका बोगस दिला पाहून घ्या साहेब. म्हणजे आता सरपंच राजकारण करण्यापेक्षा अधिकारी किती राजकारण करते लेखी स्वरूपात दाखवतो साहेब मी, लेखी स्वरूपात दाखवतो साहेब मी.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही या. बीडीओ साहेब, जी त्यांनी जो मोबाईल टावर मंजुरीसाठी जी प्रोसिडिंग किंवा जी प्रोसिजर फॉलो केली आहे तसे एकदा तुम्ही पुनर्विलोकन करचाल आणि त्यांनी प्रॉपर प्रोसेस फॉलो केली किंवा नाही हे पण एकदा तपासणी करचाल. म्हणजे याच्यामध्ये काही गैरव्यवहार किंवा काही चुकीचे केले का ते पण तुम्ही तपासून तसा अहवाल सीओ सरांना वगैरे सादर करा. निर्देश द्या तुम्ही तसे सचिवांना. साहेब ते तपासणी करतील, सगळे डॉक्युमेंट तपासणी करतील, त्यानुसार पुढची कारवाई करतील ते.
नाही साहेब, आमची एकच विनंती आहे, हे काही आहे ना बाबतीत केलं काहीच नाही, पण हा टावर रद्द करण्याची भूमिका आज तुम्ही घ्या.
कृपया हॅलो, ऐका ऐका, हॅलो हॅलो, ऐका, तुमची मागणी आणि हे ऐकण्यासाठी आलेलो आहे आम्ही, त्याच्यावरच आपण निर्णय घेणार आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी करू नका तुम्ही.
निर्णय घ्या साहेब, काहीच म्हणत नाही.
यस यस, त्याच्यासाठी आलेलो आहे. तुमची तक्रार किंवा काय म्हणणं आहे ते ऐकून घेण्यासाठी आलेलो आहे आम्ही. तसे निर्देश दिलेले आहेत आम्ही, तुमच्या समोरच आता बोललेलो आहे ना, आम्ही तुमच्या समोरच बोललेलो आहे, त्याच्यामुळे त्याचा निर्णय होईलच, तुम्ही काळजी करू नका.
पण आल्या, पण आले ते महिला
जवळ घ्या जरा तुम्ही माईक.
टावर नाही पाहिजे. सगळ्या महिला आल्या.
अहो तेच सांगतोय आम्ही, तुमच्या तक्रार मागणी काय आहे ते नमूद केलेलं आहे, त्या अनुषंगाने पुढील प्रक्रिया सुरू होईल ना.
प्रक्रिया अशी आहे ना, टावर नाहीच पाहिजे.
हळू लोक भयभीत याच्यासाठी झाले आहे साहेब, यांनी जर मधात विषाचं रोपटं पेरलं तर 3 महिने आम्ही काही गोष्ट बोलू शकत नाही. एक बोगस ठराव का त्याच्यावर अजिंक्य कधी ठरले येत नाही. एक बोगस ठराव का तिथं कुठं सरपंच प्रामाणिकपणे सरपंचाला सांगा का तू सही केली आहे, दबावाला केली का नाही, प्रामाणिकपणे सांगून आम्ही काहीच बोलत नाही. प्रामाणिकपणे सांगू नका तर पहिला
बरोबर आहे.
दबाव खाली झाली का नाही? तुम्ही सर्व साहेब 13 लोक मेंबर आहे, त्या 13 मेंबरांना विचारा का त्यांना सह्या केल्या का? 13 मेंबरांना विचारा.
अष्टनकर साहेब, बीडीओ साहेबांनी सरपंच महोदय सचिवांना निर्देश दिलेले आहे की विशेष ग्रामसभा बोलवून त्यामध्ये निर्णय घेणार आहे ते.
आता सांगा साहेब, सांगा साहेब, 26 जानेवारी.
मॅडम, विशेष ग्रामसभा
शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
एक वेगळी व्याख्या असते, त्याच्यामध्ये फक्त सरपंच येत नाही. विशेष ग्रामसभा म्हणजे वेगळी प्रोसेस राहते त्याच्यामध्ये.
साहेब, साहेब, त्याच्यासाठीच बोलतो मी. एक अवैधरित्या ठराव याच्यासाठी सगळे लोक खवळले. त्याच्यानंतर 26 जानेवारीसाठी आमसभेसाठी आले लोक, तुम्ही लोक पलटवून लावले. झाल्या झाल्या 2 मिनिट राहिले, 1 मिनिट राहिला, माझ्याजवळ व्हिडिओ वाचून दाखवणार बाबा, 1 मिनिट राहिले असा बहाणा करून त्या पूनम पांडे नावाच्या सचिवांना लोक पलटवले. 2 झाल्या आणि 28 जानेवारीला सभाच घेतली नाही, 3 घंटे झाल्या आणि आम्ही 5 तारखेला सभा लावून घेतली. त्यांनी सभा लावून घेतली, तहकूब सभा म्हणून 5 तारखेला लावली. त्यावेळेस 200 लोक होते साहेब. तुम्ही आले आज, आजही एवढे लोक आहे. आम्ही किती लोकांनी यायचं साहेब, किती वेळा आता 4 तारीख काढली असं म्हणते हे लोक. आम्ही किती वेळा यायचं या सभेत, या सभागृहात किती वेळा यायचं? काही कोणाच्या कमाईचा विषय नाही. तुम्ही हाच विचार याला त्याला विचारा, सचिवाला विचारा, बीडीओला विचारा, सरपंचाला विचारा. ही सभा प्रमाणित करून इथे टावर रद्द करण्यात येते, हे सगळ्यांचं सहमत विचारून घ्या साहेब.
अष्टनकर साहेब, आताच निर्देश तुमच्या समोर दिलेले आहेत. तुम्ही आता जिल्हा परिषदचे सदस्य राहिलेले आहे. विशेष ग्रामसभा बोलावण्याची प्रक्रिया राहते, त्यानुसार ती पुढील कारवाई करते.
अजिबात साहेब किती दिवसांनी आता आता सांगा ना, समजून सांगा सर्वे साहेब.
तसं नसतं. आपण यावेळेस आपण तुमच्या तक्रार मागण्या काय हे समजून घेण्यासाठी आणि आपले जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना निर्देश देण्यासाठी ही सभा बोलवलेली होती.
साहेब
ही पण तुम्हाला कल्पना आहे त्याची. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने पुढील निर्देश बीडीओ साहेबांनी दिलेले आहेत, त्या अनुषंगाने पुढील प्रक्रिया पूर्ण होईल. त्याची तुम्ही
साहेब माझं ऐकून घ्या. अनियमितता किती झाली, अनियमितपणा किती झाली, मी यांना विचारलं साहेब, दिले तो कागद, मी लेखी काय यांची कमजोरी सांगतो साहेब दोघांची बी.
ज्याचा अहवाल मागितला होता साहेब.
आष्टनकर साहेब, जे काय अनियमितता झाली वगैरे त्याची तपासणी बीडीओ साहेब त्यांचे अधिकारी वगैरे करतील, त्याची काय काळजी करू नका.
आता
काय अनियमितता झाली असेल ना, चुकीचं झालं असेल ना, तर ते रद्द करतील.
जर हा रेकॉर्डच ग्रामपंचायत ठेवत नाही, स्पष्ट सचिव सांगते लेखी उत्तरात. धनराज आष्टनकर, मुक्काम पोस्ट गुमगाव. विषय माहिती अधिकार अधिनियम 2005 माहिती देण्याबाबत मी अर्ज केला होता साहेब यांना. संदर्भ आपला अर्ज दिनांक 3/2/2025 प्राप्त झालेला आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की संदर्भीय पत्राद्वारे मागितलेली माहितीचा विषय ग्रामपंचायत गुमगाव येथील नमुना क्रमांक 26 क व ख दप्तरीच उपलब्ध नाही. हा जर दप्तरीच उपलब्ध नाही असा जर विषय ग्रामपंचायत मध्ये तयार झाला असेल तर अशी जर बोगस ग्रामपंचायत चालत असेल, भले बीडीओ साहेबांनी म्हणायचं आहे तर तुम्ही याचे अधिकारी आहे, यांच्याकडून का उपलब्ध करून घेतला नाही साहेबा? याच्यात ह्या दप्तरच गायब आहे, तर याच्यात झालेला जमा खर्चाचं का असल?
बीडीओ साहेब जे तुम्ही तक्रार वगैरे केली आहे ना, त्यासंबंधी बीडीओ साहेब तपासणी करतील आणि त्याप्रमाणे अहवाल सीओ सरांना किंवा आम्हाला सादर करतील ते.
आता किती वेळ तपासणी करून साहेब तो आहे साहेब म्हणते का दप्तर कुठून खोदून काढणार, ग्रामपंचायत काढून काढणार आहे?
अहो, काही उपलब्ध रेकॉर्ड वगैरे असतील त्याची तपासणी करतील ते.
चव्हाण साहेब किती पाठीमागं घाला तर घाला, मी मुंबईपर्यंत जाईन तो या शोध लावीन. मी मुख्यमंत्र्यांना निवेदन देतो आता.
एक मिनिट धनराज भाऊ, एक मिनिट जरा शांत राहा. आता याच्यामध्ये हा कोणता रेकॉर्ड उपलब्ध नाही याच्याविषयी आता तुम्ही मुद्दा उपस्थित केला, तो मुद्द्याची आपण नोंद घेऊ, तो बघता येईल. आता जे 2-3 पॉईंट आहे त्याच्यामध्ये तो चौकशी मॅटर आहे, तो चौकशी मॅटर आणखी त्याच्यावर निर्णय होईल. आता तो राहिला विषय टॉवरच्या संबंधाने. टॉवरच्या संबंधाने एक मिनिट बोलू दे ना, तो त्याच्या अनुषंगाने आपण यापूर्वीच ग्रामपंचायतला पत्र दिलं आहे. तुमचं जे निवेदन आलं त्याच्या अनुषंगाने तात्काळ विशेष ग्रामसभा लावा आणि त्याच्यामध्ये निर्णय घेण्याचे आपण निर्देश संबंधितांना दिलेले आहेत. त्याची
काय थांबा साहेब, बरोबर आहे तुमचं, तुम्ही 4 तारीख घोषित केली असं माहीत झालं मला.
नाही, आम्ही नाही, हे ग्रामपंचायतच घोषित करते.
मला तर हे म्हणायचं आहे, मला जर एक पालकमंत्री एका दिवसात डिसिजन घेऊ शकते, एवढे मोठे पदाधिकारी, एवढे मोठे अधिकारी आमच्याकडे. मी 23 तारखेला दिलं साहेब निवेदन, तुम्ही होते बावनकुळे साहेबाकडे, तुम्ही होते. मी 23 तारखेला निवेदन दिलं, बावनकुळे साहेबांनी त्याची रिस्क घेतली 24 तारखेला, म्हणजे 23 तारखेला त्वरित नेलं, साहेब होते, त्वरित नेलं कलेक्टरकडे सुचवा. योगायोगानं 2 दिवस कलेक्टर साहेब सुट्टीवर होते.
मी पुन्हा पाठपुरावा करण्यासाठी गेलो साहेबांकडे. साहेब सुद्धा त्या दिवशी मुंबईत होते. आणि मी तिथून कॉन्टॅक्ट केला का साहेब, हा अतिशय ज्वलंत मुद्दा आहे, कुठंतरी हाताळा साहेब. दुसऱ्याच दिवशी साहेब 11 वाजता एक तुमच्याकडे फक्त एक तालुका सांभाळत आहे साहेब, यांच्याकडे अर्धा जिल्हा सांभाळत आहे. एवढा अर्धा जिल्हा सांभाळायचं काम करून एसडीओ साहेब त्वरित तारीख देते मला. मला त्यांनी 27 तारीख दिली होती. मी साहेब माणुसकी म्हणून मी सांगितलं, साहेब सरपंच महोदयाकडे एवढा मोठा कार्यक्रम आहे ते का कितीतरी लोक जेवण करायला तिथे येते आणि मी जर त्या दिवशी सभा लावली तर मला माणूस समजणार नाही. तुम्ही सभा 28 तारखेला सांगितलं साहेब. मी जर प्रामाणिकपणे साहेबांना 28 तारीख देऊ शकतो. साहेब तुमच्याकडे जर निवेदन मी 21 तारखेला दिलं हो, एक 23 तारखेला निवेदन दिलं, त्याची सभा 27 तारखेला होऊ शकते आणि 21 तारखेला निवेदन दिलं त्यांची सभा आज होऊ शकत नव्हती.
एक त्याच्या अनुषंगाने तुमचं जे निवेदन आलं त्याच्यावर मी तात्काळ पत्र ग्रामपंचायतला दिलं. विशेष ग्रामसभा काढण्याचे अधिकार ग्राम सरपंचांचे आहे. सरपंचांना आणि सचिवांना पत्र दिलं. त्या अनुषंगाने आता तारीख काढली का त्याची? 4 तारीख काढली.
हो माहित आहे ना. आता एवढ्या चुक्या तुम्ही पाठीशी त्याने घालून 4 तारीख मान्य केला, तेवढी समज नाही दिली का? अचानक हे लोक येऊन राहिले तर 28 तारीख घ्या असं का म्हणलं नाही तुम्ही?
नाही नाही,
तुम्ही 28 तारीख न देण्याचं कारण का होतं? मग हा ज्वलंत विषय होता साहेब.
अहो 28 तारखेला SDO साहेबांच्या अध्यक्षतेखाली सभा आहे. हे ग्रामसभा नाही आहे ते.
तुम्ही
एक मिनिट, 28 तारखेला सभा घेण्याबाबतचे मला निर्देश प्राप्त होते. माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्याचे निर्देश ग्रामपंचायतीला देण्यात यावे असे तहसीलदार साहेबांचे पत्र आले. त्या अनुषंगाने आपण त्यांना कळवलं की सभेचं आयोजन करावं आणि स्थळ निश्चित करावं, वेळ निश्चित करावं, ती दिली. आता विशेष ग्रामसभेबाबत यापूर्वीच आपण पत्र यांना दिलेलं आहे. त्या अनुषंगाने ती विशेष ग्रामसभा काढून ते निर्णय घेतले.
म्हणजे तुमच्या मनात असं आहे का तवरी गुंगावाली एकामेकाच्या उरावर बसा, मारामारी करा, मी पुन्हा कोर्टात ते लावतो, पोलीस आमच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे अशी इच्छा आहे का तुमची?
नाही, आपण कशाला ते विचारायचं?
आता मग तुम्ही का नाही 28 तारीख सांगितली?
हे रोजगार करताय, एका 10 वेळा येणार आहे का आमसभेला? तुम्ही सांगा. हे
जेव्हा राज्यपाल जे तुमच्या डिपार्टमेंटचे मोठे सर्वात उच्च हे आहेत, पदाधिकारी आहेत, ते सकाळी पहाटे कोणालाही न कळत शपथविधी घेऊ शकतात. तर एवढ्या ज्वलंत विषयावर तुम्ही हा निर्णय का घेऊ शकत नाही?
साहेब, आजच मतदान घेऊन घ्या ना, मतदान आजच घेऊन घ्या. कोणाला टावर पाहिजे, कोणाला नाही पाहिजे.
अष्टमकर साहेब, ते विशेष ग्रामसभेची एक प्रोसिजर राहते. आज जर ठरलं असतं, ऐका ऐका, आधी जर ठरलं असतं तसं तर त्यांनी तशा प्रकारे नोटिसेस जारी केल्या असत्या आणि आपल्याला जे कायदेशीर प्रमाणेच करायच्या आहेत गोष्टी. आपण आजचं काय ठरलं होतं की आपण अधिकारी पदाधिकारी यांच्यासोबत बैठक, त्यावेळेस जर आपण तसं जर ठरलं असतं की विशेष ग्रामसभा, त्याप्रमाणे त्यांनी ग्रामसभा बोलवली असती. त्यांनाही काहीतरी मर्यादा असत्या त्या की 5 दिवसाची किमान नोटीस वगैरे.
माननीय सरपंच साहेब इथे आहे, माननीय सचिव साहेब इथे आहे, यांनी आत्ताच सर्व सदस्य इथे आहे. जे काही प्रोसिजर आहे ते फॉलो करून आत्ताच मला वाटतं विशेष सभेला सुरुवात करावी होऊ शकते साहेब. आम्ही लोकही आहे, जनतेने निवडून दिलं आहे, जनतेसाठी करणं आहे. तुम्ही काय वाईट करून नाही आले, आम्ही काय वाईट करून नाही आलो. विषय आहे फक्त टावरचा. कसा आहे साहेब, जेवढा जास्त लांबत जाईल ना टावर तिथे मारापिटी होऊन जाईल, समजलं का? मग काय करा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येईल, पुन्हा पोलीसवाले येईल, पुन्हा 4, 5 10 लोकांवर गुन्हे दाखल होतील. गावाचा प्रश्न आहे साहेब, तुम्ही समजून घ्या, गावाचा रोष आहे. मागच्या जी ग्रामसभा झाली त्यासाठी व्हिडिओग्राफी झाली, सर्व झालं, सर्व ठराव झाले. ठराव उद्या लिहू, उद्या ठराव घेतो, एवढंच म्हटलंय त्या व्हिडिओमध्ये सर्व झालंय. आणि तेव्हापासून 5 पासून आज मला वाटतं 28 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ 22-23 दिवस पूर्ण झाले साहेब. ठरावाची कॉपी नाही, काही नाही. आणि ठरावामध्ये लिहिलं आहे की 2-3च लोक बोलत होते. अहो साहेब, कितीतरी लोक होते इथं, विचारा लोकांना, तुमच्या व्हिडिओग्राफीमध्ये सरपंच साहेब आहे, सचिव साहेब आहे, म्हटलं तर आता विशेष सभा सुरू शकते. माझी सर्व लोकांकडून आपल्याला नम्र विनंती आहे साहेब की आमच्या विनंतीला मान द्या आणि सभा सुरू करा.
अहो तुमचे नाही सदस्य साहेब, तुमची ऐका ऐका, कसं आहे माहित आहे का, आपल्याला कायदेशीर प्रक्रियेनुसारच जावं लागते. कसं आहे, काय चुकीचं जर केलं समजा, आता तुमच्या समोर सांगतो, ते कुठले विरोधी पार्टी वगैरे ते सिव्हिल कोर्टात गेले, त्यांनी स्टे आणला, तर आपण जी प्रक्रिया राबवलेली आहे त्याला अर्थ काय राहील? काहीच राहणार नाही ना.
नाही, जाऊ द्या ना साहेब, आपण आपल्या पद्धतीनं काम करू.
तसं त्याला अर्थच राहणार नाही ना काय.
कारण सांगतो साहेब, जी एनओसी दिली साहेब,
मग आपण जी प्रक्रिया राबवली, एवढे लोक जमले, त्यांनी उपस्थित राहणे, सह्या करणे, त्याचा अर्थच राहणार नाही तर काय प्रोसेस कशाला राबवताय असा विषय आहे ना.
साहेब साहेब इथं सर्व मेंबर बसले आहेत साहेब. इथं सर्व मेंबर बसले आहे. जो ठरावात देऊन एनओसी दिली आहे तो टोटल चुकीचा आहे. आम्हाला कोणाला विचारातच नाही घेतलं, कोणालाच विचारत नाही घेतलं आम्ही. काल त्याच अनुषंगाने आम्ही साईन करणार होतो सचिव साहेब, त्याच अनुषंगाने आम्ही कालच्या मिटिंगला साईन करणार होतो, पण बीडीओ साहेबांशी बोलणं झालं, तुम्ही सांगितलं की सह्या घेऊन घ्या, नंतर ठरावानुसार मान्य अमान्याच्या सह्या घ्या.
हा, ते समजून घेण्यासाठी आणि त्याच्याप्रमाणे हो सदस्य साहेब,
तशा अगोदरच्या ठरावामध्ये सुद्धा सह्या झाल्या नाही, बरोबर आहे? एक शब्द तरी खोटं बोलून आलो का मी? मला वाटतं साहेब लोकांचा रोष वाढत आहे, समोर काही
अरे रोजगार आहे.
आपण लोकांचा रोष कमी करण्यासाठी तिथं आलेलो आहे, वाढवण्यासाठी आलेलो नाहीये.
घालू नये, समोर काही घडू नये.
परंतु जी कायदेशीर